गुड आफ्टरनून मंडळी, मी स्वप्नील कातरडा आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Mi Manacha RAJA. तर कसे आहात मंडळी, मजेत आहात ना? मजेतच असायला हवं. तर मंडळी, सर्वप्रथम तुम्हाला नागपंचमीच्या खूप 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 हार्दिक शुभेच्छा.
हार खूप हार्दिक शुभेच्छा.
तर मंडळी, आता सणांना आपल्या श्रावण महिन्यातल्या सणांना आजपासून सुरुवात खरी खऱ्या अर्थाने आजपासून सुरुवात झाली आहे.
साधं
तर मंडळी, मस्त आजचा दिन तुम्हाला छान जावो, मस्त जावो, घरी छान छान पदार्थ बनावेत आणि आजचा दिवस तुमचा गोड व्हावा. आजचा दिवस नाही, पूर्ण वर्ष, पूर्ण आयुष्य गोड व्हावं हेच सदिच्छा. आणि चला आता आपल्या व्हिडिओला सुरुवात झाली आहे. तर आज मंडळी समीक्षाने काही नाही आवडतं बनवलं, चपात्या वगैरे बनत आहेत, म्हणजे आता तिथे साजरं संगीत जेवण आपलं बनतं आहे, म्हणून आपल्याला आता थोड्याफार नाश्त्यावर आपल्याला भागवावं लागणार आहे, हम्म <laughs> जगावं लागेल बोलतंय.
जगावं लागेल, जगावं जगावं.
तर चला या मंडळी नाश्ता करायला. इथं मंडळी मस्त की आपला मस्त असा लसूण चिवडा छान लागतो, दक्षला पण आवडतो ना रे, लसूण चिवडा फेवरेट आहे त्याचा.
अर्धा पॅकेट तर मी खाल्लं
हम्म आणि ते दूध आहे. तर चला या मंडळी, हां हायड अँड सिक्सची बिस्किट आहेत.
आणि ते ते बिस्किट
तर चला या मंडळी, मस्त नाश्ता करू. मंडळी आता जेवायला आज मंडळी आपल्याकडे बघा नागपंचमीनिमित्त बघा काय काय बनलेलं आहे. भजी, पापड, बटाट्याची भाजी, पुरी, खीर, मस्तपैकी सांबार, भात. तर या मस्त जेवायला. तर चला मंडळी, आता झाला आज शुक्रवार होता, नागपंचमी देखील होती, आपला उत्सव चांगला गेला. आणि त्यातल्या त्यात म्हणजे मंडळी आज आनंदाची बातमी, म्हणजे आनंदाची बातमी अशी नाही पण खरंच म्हणतात ना, काय काय नाती मंडळी, आई हे असं नातं आहे ना मंडळी, ती कुठल्याही देशातली असू दे, मग ते भारतातली असू दे, महाराष्ट्रातली असू दे, गावची असू दे, इतर कुठल्या देशातली असू दे किंवा पाकिस्तानातली असू दे, आपल्या भारतातली असू दे, तिचं काळीज हे मुलायम, नाजूक आणि कुणाविषयी वाईट विचार न करणारं असं पवित्र असतं. तर मंडळी आज भालाफेकमध्ये आपला खेळाडू होता नीरज चोप्रा, त्याला ब्रॉन्झ पदक भेटलं आणि पाकिस्तानच्या न नश त्याचं नाव मला आठवेना आता एक्झॅक्ट, ह्या टायमाला आठवेना, तर त्याला गोल्ड मेडल मिळ भेटलं.
हा पाकिस्तानचा फ्लॅग बाबा.
तेव्हा नीरज चोप्राच्या आईने अशी प्रतिक्रिया दिली, त्याला विचारलं, अहो तुमच्या मुलाला ब्रॉन्झ मदक पदक मिळालं आणि त्याला गोल्ड मेडल भेटलं. ती बोलते काय झालं, तर आता तो सुद्धा माझा मुलगाच आहे. अरे खरंच असं वक्तव्य किंवा असं बोलणं एखादं एखादी आईच करू शकते. खरंच सलाम अशा आईला, कारण तिथे कुठेही राजकारण नसतं ना, तिला म्हणजे आपण कुठल्या देशाविषयी बोलतो किंवा आपल्या आपल्या कुठल्याही व्यक्तीने जर असं बोललं असतं त्यावर आकांड तांडव झालं असतं, पण तिने असं न बोलताना, कुठलाही विचार न करताना तिने साधी सरळ सोपा मनातली अशी माया दाखवली, ममत्व दाखवलं. आणि खरंच त्यांच्या या म्हणजे काय बोलू शकतो आपण, म्हणजे इतकं निर्मळ पवित्र मन असतं, म्हणजे बोलताना कुठलाही विचार करा आडकाठी आलेली आहे. त्यांनी सरळ सांगून टाकलं की नाही, तो सुद्धा माझ्या मुलासारखाच आहे. आणि आपण आपण आपल्यापैकी कोणी असं तर आपण पाकिस्तानला असंख्य आपले काहीतरी आपण सांगितलं असतं दुश्मन आहे, हे आहे, ते असं, पण त्यावेळेला त्या माऊलीच्या मनात असं कुठलाही आलं नाही. तर खरंच म्हणजे त्या आईला सलाम. आणि त्यांचं सगळीकडे कौतुक होतं आहे. म्हणजे गोल्ड मेडल भेटले भलेही त्या प खेळामध्ये पाकिस्तानला भेटला असेल, पण मन मात्र नीरज चोप्राच्या आईने जिंकलं. तर असं मंडळी, तुर्तास तरी ह्या व्हिडिओमध्ये इथेच थांबतो. पुन्हा भेटू उद्या सकाळी. तोपर्यंत tata, bye bye, good night, शुभरात्री. त्यात कार्यक्रम वगैरे लावला आहे, पुढे तिकडे वरती स्टेज बनवला आहे कार्यक्रमांसाठी वगैरे.